जय श्रीराम. आपण बघत आहात साहित्य चॅनल. मी सुजाता गंगातीरकर, नाशिक. साहित्य चॅनलवर आज आपण परत एकदा नवीन स्टोरी ऐकणार आहोत, नवीन कथा ऐकणार आहोत. कथा आहे मी राजीनामा का दिला. मी इंटरनॅशनल स्कूलची उच्च वर्गाची वर्गशिक्षिका आणि शिक्षिका म्हटल्यानंतर निश्चितच समाजात, घरात माझे इज्जतीचं स्थान. कुठेही जाओ, मॅडम मॅडम अशीच ओळख. पगार पण व्यवस्थित, सगळं जिथल्या तिथे छान. शिक्षिका म्हटल्यानंतर धर्मनिरपेक्ष म्हणजे सेक्युलर मी असणारच. पण आज माझ्यासोबत असं काय झालं होतं की माझा कोणाशीही वाद नाही, तरीसुद्धा मी राजीनामा दिला. काल झोपताना माझा चार वर्षांचा मुलगा मला म्हणाला, मॉम, आज रात्री सांताक्लॉज येणार आहे आणि तो मला काहीतरी गिफ्ट ठेवून जाणार आहे. मी हसले. मला माझे लहानपणीचे दिवस आठवले. मी आणि माझ्या बालमैत्रिणी नाताळच्या आदल्या दिवशी आमचे पायमोजे, सॉक्स स्वच्छ धुवून उशीखाली ठेवायचो आणि वाट पाहायचो की सांताक्लॉज येईल, काहीतरी छान गिफ्ट देऊन जाईल. पण ना कधी सांता आला ना गिफ्ट ठेवून गेला. वयामानानुसार त्या गोष्टी विस्मरणात गेल्या होत्या. म्हणून मी गुपचूप रात्री मुलाच्या उशीखाली खूप दिवसापासून सायकल मागत होता तर आधीच घेऊन ठेवली होती, त्याची किल्ली मी सरप्राईज म्हणून त्याच्या उशीखाली ठेवली. सकाळी तो उठला ते नाचतच. त्याला बघून मी पण खुश झाले. त्याला म्हणाले, चला जा बाळा, आवरून घे पटकन आणि आपली रामरक्षा म्हणून घे. तो म्हणाला, नाही मॉम, मी नाही म्हणणार. का रे, रोज म्हणतोस, आज का बर, आज बरं नाही वाटत आहे का? जा लवकर आवर आवर, रामरक्षा म्हण आणि स्कूल बसमध्ये सांता बनून आज स्कूलमध्ये तुला सांता बनून जायचं आहे ना. तो पुन्हा तसाच नाचत गेला, आवरून आला. सांताचा गेटअप बनवताना मी पुन्हा म्हणाले, आज तू रामरक्षा का नाही म्हणालास? तो म्हणाला, अगं मी रामरक्षा रोजच म्हणतो, पण रामानं काय दिलं आजवर? याच वर्षी मी स्कूलला गेलो आणि तिथं मला काल प्रिन्सिपल मॅमने येशूबद्दल सांगितलं, सांताक्लॉजबद्दल सांगितलं. त्यांनी लगेच मला आज सायकल गिफ्ट दिली. मी जे फक्त तुला आणि बाबांनाच मागितलं होतं तरी तुम्ही गिफ्ट नाही देऊन दिलं. अरे बाळा, मीच ते तिथं चावी ठेवली होती तुझ्यापाशी. नाताळ आहे ना, म्हणून मी आणि बाबांनी तुझ्यासाठी सरप्राईज घेतली आणि ती आज नाताळच्या निमित्त आम्ही तिथे ठेवली. आई गं, ते काही पण असो, नाताळ हाच मला सण खूप आवडतो. का पण? आपल्यातही आहेत की दिवाळी, होळी. असं नाही मॉम, पण तूच सांग, लहान मुलांना काय आवडतं, शाळा की सुट्ट्या?
मला तर बाबा सुट्ट्या आवडायच्या लहानपणी. मी तर बाबा उन्हाळा आणि दिवाळीची खूप वाट बघायचे. मी बोलले, अगं मॉम, मला पण सुट्ट्याच आवडतात आणि ह्या सुट्ट्या फक्त नाताळमध्येच मिळतात, ते पण टेन डेज. गणपतीत आणि दिवाळीत दिवाळीत तर किती पोल्युशन होतं ते वेगळंच. ओन्ली फाईव्ह डेज असते दिवाळी. त्याला काय समजून सांगू तेच कळेना. पण तोच मला सांगू लागला, अगं हे सगळं आम्हाला प्रिन्सिपलनेच सांगितलं आहे. येशू गॉड खूप मोठे आहेत, तू पण त्यांना प्रेयर कर. आणि अगं मॉम, त्यांना खिळ्याला लोकांनी ठोकून ठेवलं होतं ना, लटकवून ठेवलं, मारलं, तरी सुद्धा ते सहन केलं आणि तीन दिवसात पुन्हा या जगात परत आले. मी म्हणाले, तुला वाईट विरोधात लढायला आवडेल की मारायला? तो म्हणला, ऑफकोर्स मॉम, येशूसारखा सहन करेन. अरे काय रे, तुला शिवजयंतीला मी शिवबा बनवून पाठवते तेव्हा तुला एवढी आवड नसते. तो म्हटला, आई अगं आवड पण त्यांच्याबद्दल आवडतं, पण त्यांच्याबद्दल तूच फक्त घरात सांगते, स्कूलमध्ये मात्र फक्त एक मिरवणूक काढतात. त्याला मी शिवरायांचा पुन्हा सगळा इतिहास सांगितला, संभाजी महाराजांबद्दल बोलले, कल्चरल प्रोग्राममध्ये बाजीराव बनवलं होतं मॅडमनी, त्यांनी पण शौर्य गाजवलं, मी ते पण त्यांना सांगितलं. तर तो म्हणला, हो मॉम, मी बघितलं हे सगळं मूव्हींमध्ये, त्या बाजीरावच्या दोन बायका होत्या ना, मस्तानी आणि काशी, तेच ना ते बाजीराव. तर तो म्हटला की हे मी तुला कधी सांगितलं? तो म्हणाला, अगं मी मूव्हीमध्ये नाही का हेच तर बघितलं. आता त्याला बाजीरावांचाही इतिहास सांगायची वेळ आली होती. संभाजीराजे यांच्याविषयी त्यांना बोलण्याची खूप गरज होती. झाशीची राणी लक्ष्मीबाई, लोकमान्य टिळक, त्याच्यानंतर स्वराज्य देणारे सावरकर, त्याच्यानंतर धर्मांतर धर्माचा आणि धर्मांतरांचा इतिहास, हे सगळं सगळं त्याला जे काही मला माहिती होतं ते मी सांगण्याचं ठरवलं. पण माम मॉम मला तू हे सांगते पण तूच सेक्युलर म्हणून मिरवते. आज डोकं एकदम भन्न झालं होतं. आज आपण एक आई म्हणून हरलो, शिक्षिका म्हणून हरलो आणि कित्येक जे आपले पूर्वज धर्मासाठी बलिदान करून गेलेले आहेत ज्यांच्या वंशातील आपण असून सुद्धा आपण हरलो, असे असंख्य विचार माझ्या मनात यायला लागले. तो म्हणाला, मॉम तो बघ माझ्या क्लासमधला जॉन, तुम्ही टीचर्स म्हणत असतात खूप क्यूट आहे. लास्ट टाइम त्याला गोकुळ अष्टमीला मॅम म्हणाल्या तू कृष्णा बनून ये, तर त्याची आई म्हणाली की त्यांच्या नाही त्यांच्यात तसं चालत नाही आणि तिने कृष्ण तर नाहीच बनवलं त्याला, पण गोकुळाष्टमीला शाळेत पण नाही पाठवलं. माझा मुलगा गालात हसत होता आणि न कळत माझ्या डोळ्यात अंजन भरत होता. तेवढ्यात प्रिन्सिपल मॅमचा फोन आला. मॅम कार्यक्रम सुरू करायचा आहे, त्याला लवकर पाठवा. मी म्हणाले सॉरी, आमच्यात नाही चालत. तर शिक्षिकेने सेक्युलर असावं असं त्या मला म्हणाल्या. मी त्यांना म्हटलं की नाही, मी हिंदू आहे, आजवर मेले होते, आता जागृत हिंदू आहे. त्या म्हणल्या इथं तसं नाही चालणार. मी म्हणाले मला माहिती आहे, म्हणूनच मी राजीनामा देते आणि माझ्या मुलाला पण मराठी शाळेत टाकते. सौ निशिगंधा.
आपल्या मराठीपणाबद्दलचा अभिमान नक्कीच आपल्याला असला पाहिजे. त्यासाठी मी आज ही गोष्ट सादर केली. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कामाच्या धबडग्यात किंवा इतर काही कारणांमुळे ज्यांना गोष्टी वाचता येत नाहीयेत त्यांच्यासाठी हे चॅनल नक्की आणि आठवणीने शेअर करा. तुमचं शेअरिंग करणं, तुमचं लाईक करणं हेच आमचं प्रोत्साहन. Thank you.